घरी आलेल्या पाहुण्यांसाठी पोह्याच्या ऐवजी गरमागरम उपमा आज बनवला. चवीला एकदम मस्त झाला, एकदम मोकळा, मऊसूद, दाणेदार आणि खमंग असा उपमा, जसा नाश्ता सेंटर किंवा हॉटेल स्टाईल तसा आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं मी सुरुवातीलाच 3 वाटी इतकं पाणी गरम करायला ठेवून देते. गॅसवर पाणी गरम करायला एका साईडला ठेवून देऊया. आता लगेचच दुसऱ्या गॅसवर आपण एक छोटी कढई ठेवून घेऊया आणि आपल्याला आता रवा भाजून घ्यायचा आहे. स्टीलची कढई आहे त्यामुळे रवा पटकन करपतो, व्यवस्थित भाजला जात नाही, त्यामुळे एकदम बारीक गॅसवरती हा रवा भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला मी 1-2 चमचे तेल एक वाटीसाठी घातलं. तेलावरच आपल्याला हा रवा खमंग असा एक 4 ते 5 मिनटं भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला तेलामुळे ओलसर होतो आणि जसा भाजला जाईल, वास छान येऊ लागेल तेव्हाच हा आपल्याला रवा मोकळा मोकळा झालेला दिसला की बाजूला काढून ठेवून द्यायचा. आता आपल्याला इथे फोडणी बनवून घ्यायची. गॅसवरती कढई ठेवली आणि गॅसची आच आता मीडियम ठेवूया. आता त्याच्यामध्ये एक 3 ते 4 चमचे तेल घालून घेतलं. तेल जास्त घालायचं सुरुवातीला. तेल गरम होतंय तोपर्यंत आपण साहित्य बघूया फोडणीसाठी. तर मी एक अर्ध गाजर बारीक चिरून घेतलं, एक चमचाभर आलं किसून घेतलं, कढीपत्ता आवडीनुसार, मिरच्या, काजूचे तुकडे आणि एक मोठा साईजचा कांदा आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली. सुरुवातीला तेल गरम आहे की नाही पाहण्यासाठी एक मोहरीचा दाणा टाकून बघा, तो पटकन फुटला की मग समजायचं तेल गरम आहे. नाही फुटला की थोडा वेळ जाऊ द्यायचं आणि त्याच्यानंतर आपण इथं मोहरी फोडणीला टाकायची. मोहरी तडतडली की जिरे टाकू आणि जर उपीट तुम्हाला तिखट हवं असेल तर सुरुवातीला आपण मिरचीची फोडणी देऊ, मग कढीपत्ता टाकायचा आणि नंतर आपण कांदा आणि लगेचच त्याच्याबरोबर गाजर घालून घेऊयात. आता हे मध्यम गॅसवरती 1-2 मिनटासाठी परतून घ्यायचं. कांदा खूप वेळ परतवायचा नाही, थोडा तो अर्धा कच्चाच राहिला पाहिजे अशा पद्धतीने हा कांदा परतून घेऊया. त्याच्यानंतर आपण काजूचे तुकडे आणि किसलेलं आलं होतं 1 चमचाभर ते घालून घेऊयात. ह्या आल्यामुळे उपीटला एकदम नाश्ता सेंटरसारखी किंवा बाहेर जसा हॉटेलमध्ये मिळतो तशा टाईपचा हा उपमा लागतो. नक्की घालून अशा पद्धतीने उपीट करून बघा. आलं आणि काजूचे तुकडे थोडा वेळ परतवल्यानंतर 1 चमचाभर मी इथं साखर घालून घेतली आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. फोडणीतच घालायचं. परत त्याला व्यवस्थित हलवायचं आणि त्याच्यानंतर आपण जो भाजून ठेवलेला रवा होता तो पण फोडणीतच घालून चांगलं परतून घेऊया. सर्व जिन्नस एकसाथ झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालतोय. कोथिंबीर पण ह्या रव्याबरोबर अर्धा एक मिनिटासाठी परतून घ्यायची, यामुळे टेस्ट छान येतो उपम्याला. नंतर गॅस बारीक करायचा आणि आपण जे पाणी गरम करायला ठेवलं होतं ते लागलीच लगेच घालून घ्यायचं. गुठळ्या न होता आपल्याला हा रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे पाण्यामध्ये.
गॅस बारीक ठेवायचा. आता हे सर्व गुठळ्या मोडायच्या. तर असा उपमा हा एकदम पांढरा शुभ्र पण होतो आणि लगेचच आटायला लागतो. पाणी आटलं की असे थोडेसे बुडबुडे यायला लागतात की लगेच गॅस एकदम बारीक करायचा आणि त्याच्यावरती ताट झाकून ठेवून द्यायचं 1-2 मिनिटासाठी. 2 मिनिटानंतर इथे बघू शकता एकदम पांढरा शुभ्र आणि एकदम परफेक्ट असा उपमा तयार झालेला आहे. एकदम वडीसारखा हा उपमा निघतोय कढईतून. आता हे सर्व परत एकदा व्यवस्थित व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी जाड रवा वापरलेला आहे, त्यामुळे दाणेदार असा हा उपमा तयार झाला. जर तुम्हाला पातळ उपमा करायचा असेल तर बारीक रवा वापरून अशाच पद्धतीने उपमा तयार करा. हे एकदा व्यवस्थित एकसारखं करून घेतलं. आता गॅस बंद करूया. परत याच्यावरती ताट झाकून ठेवूया आणि एक 5 मिनिटासाठी बंद गॅसवरती रवा उमलू देऊया, म्हणजे तो चवीला अतिशय उत्तम लागेल. जसा की आपण नाश्ता सेंटरवरून आणलेला आहे असा उपमा आज आपण घरी बनवला. ह्या उपम्यावरती मस्त अशी बारीक शेव घालायची, कोथिंबीर घाला आणि ओलं खोबरं किसून घालून खाऊन बघा. आवडली रेसिपी तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल बटन पण नक्की प्रेस करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.